हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला माझ्या मुलीबद्दल सांगणार आहे, कारण माझी मुलगी घरापासून दूर आहे, शिकायला गेली म्हणजे, आणि लांब आहे म्हणजे. तर ती आली होती गणपतीमध्ये, चार पाच आठ दिवस होते म्हणजे गणपतीमध्ये, तिला गणपतीच्या सुट्ट्या लागल्या होत्या, तेव्हापासून आली नाही. आणि आता ती गावाला इतकी कंटाळून गेलेली आहे, इतकी बोर झालेले आहे तिथं. कारण तिथं गावचं तर वातावरण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल कसं असतं गावचं वातावरण. आणि आतासुद्धा मलासुद्धा माझ्या याच्यावर मी जो निर्णय घेतला होता तिला बाहेर ठेवायचं, तर त्याच्यावर मला अफसोस होतो. म्हणजे मलासुद्धा वाईट वाटतं का उगाच तिला आपण ठेवलं, कारण तिचं शाळा सकाळचं कॉलेज असतं, म्हणजे ती अकरावीला आहे आणि सकाळी कॉलेज असतं, कारण तिची सायन्स आहे, म्हणजे सायन्स नेते, तर तिला सकाळी कॉलेज असतं. मग तिला सकाळी साडेसातला बस असते, तर तिला उठून तिचं आवरून बसला जावं लागतं. तर तिथे तिच्यासाठी तिथं कुणी नाश्ता वगैरे करून ठेवत नाही, तिथं ती उपाशीच जाते म्हणजे. तर हे सुद्धा असतं. आणि मग कधी मैत्रिणींबरोबर काही खाल्लं तर खाल्लं, नाही तर घरी आल्यावर मग काहीतरी करून तिलाच खावं लागतं. तर असं पण असतं. आणि आज मी तुम्हाला तिचं कॉलेजसुद्धा दाखवते आहे, कसं आहे तिचं कॉलेज. आणि आत्ता तर काय नाही, आत्ता तर ती म्हणती, तिला असं वाटते मी कधी घरी जाते, म्हणजे इकडं येते, कारण कंटाळायला पोरगी, तिला स्वयंपाक करायचा, तिला सगळी कामं करायची, तर तिला तिथं कॉलेजला जायचं आहे. तर असं आहे. तर पोरगी कंटाळून गेली आणि त्याचंच मला वाईट वाटते का माझ्यामुळेच झालं, मी तिला इथंच ठेवायला पाहिजे होतं. पण इथं कसं आहे, इथं ब इथं एम I D C आहे आणि एम I D सीमुळे बस थांबत नाही, इथं मेन प्रॉब्लेम आहे. तर बस न थांबल्यामुळं मग रोज रोज रिक्षाने जायचे, पैसे जास्त व्हायचे, म्हणजे चाळीस रुपये रिक्षा घेतो एका वेळचे, तर एका वेळचे चाळीस, एका वेळचे चाळीस, म्हणजे एकाच दिवसात ऐंशी रुपये. मग पल प्लस तिचा स्वतःचा खर्च, कधी काही खायचं असेल, कधी मैत्रिणी काही घ्यायचं असेल, तर हे सगळं टाळण्यासाठीच मी तिला तिकडे ठेवलं होतं. आणि आता म्हटलं होतं दोन वर्ष राहा, अकरावी बारावी करू, ती पण चांगलं कॉलेज आहे म्हणजे. पण घरी यायला भेटत नाही, आईचं प्रेम भेटत नाही, मग पप्पाचं प्रेम भेटत नाही, मग पोरगी वैतागून गेली. तर आम्हीसुद्धा तिच्याशिवाय आम्ही राहतो, आम्ही पण एक आमची एकुलती एक पोरगी आहे, लाडात वाढलेली पोरगी आता तिकडे. आम्हालासुद्धा वाईट वाटतं, पण काही गोष्टीचा त्याग करावाच लागतो. तिला म्हटलं तुला जर स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर तुला ह्या गोष्टी कराव्याच लागणार, तुला आईबापांपासून दूर राहावंच लागणार. जरी आईबाबांना पण त्रास होतो आणि तिला पण होतो दूर राहण्याचा त्रास, पण हे तर नॉर्मलच आहे, सगळ्यांनाच होतो. तर आणि आज माझा मुलगा केस कापायला गेला होता. चार दिवसच राहिले शाळेत जायला आणि माझ्या इथं दुखतंय. काल माझी पाठ दुखत होती, म्हणजे असं थकवा आल्यासारखा झाला होता. आणि बघा इथं जर आल्या मला असं झाले. तर मुलगा केस कापायला गेला होता. आता फक्त पाच दिवस चार दिवस शाळा आहे, चौदाला से स्टँडअप आहे आणि सुट्टी पण लागून जाणार आहे. तरी केस कापायला सांगितलेत. तर केस कापायला गेले शंभर रुपये हरवून आला. म्हणजे केस कापायला सत्तर रुपये लागतात आमच्या इथं आणि त्याला शंभर रुपये दिले होते. अजून प्रेस करायचे होते त्याला. शाळेत निरोप समारंभ आहे तर त्याला कपडे घालून जायचे होते. ते कपडे घेऊन गेला होता, त्याला प्रेस करायचं होतं. तर पैसे दिले होते शंभर रुपये आणि स्कूटी घेऊन गेला होता. तर शंभर रुपये पाडून टाकले पुढं. मी म्हणलं तू खोटं बोलते, तू खाल्लेच असतील. तर म्हणत होता मम्मी तुझी शपथ घेऊ का, मी खरंच नाही खाल्ले. तर इतका लापरवा पोरगं आहे, पैसे पडले कसं काय तेच त्याला कळालं नाही. तर असं म्हणजे मुलांना नेहमी काही गोष्टी कळत नसतात. पैसे व्यवस्थित ठेवायची गोष्ट आहे. त्याच्या पॅन्टला नाईट पॅन्ट होती त्याची, खिशे त्याला, चैन आहे, मग त्याच्यात ठेवायचं होतं ना. जिथं चावी ठेवली तिथे जर ठेवले असतील तर चावी काढताना पडले ते आणि त्याला नाही कळालं. गर्दी असते ना. आज आमच्या इथला बाजार आहे, रविवारचा बाजार असतो. तर बाजारात किती गर्दी एकतर त्या गर्दीत गेला होता आणि पैसे पण टाकले पाडून. पुन्हा फोनपेला पैसे मागवले आणि आले आता केस कापून. तर माझं एवढं दुखतंय तर माझा चेहरा दुख हे सुकलंय जरा.